नमस्कार मंडळी, अभिनेत्री जुई गडकरीचे सायली हे पात्र अनेकांचे आवडते आहे. ठरलं तर मग या मालिकेत गृहिणी दाखवण्यात आलेली सायली खऱ्या आयुष्यात एक उद्योजिकाही आहे. अभिनेत्री जुई गडकरी ठरलं तर मग या मालिकेतून घराघरात पोचली. या मालिकेत ती सायली हे पात्र साकारत असून सायली अर्जुनची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. अभिनयाव्यतिरिक्त जुईला गाण्याचीही आवड आहे. ती अनेकदा तिच्या आवडत्या गाण्याचे व्हिडिओही शेअर करत असते. याशिवाय ती चांगली नृत्यांगनाही आहे. अभिनय, नृत्य आणि गायन अशा आवडीनिवडी जोपासणारी जुई एक उद्योजिका आहे, हे खूप कमी लोकांना माहीत आहे. अभिनेत्री आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर तिच्या या व्यवसायाचे अधिकृत इन्स्टाग्राम पेज सुरू केले आहे. इन्स्टाग्रामवर स्टोरी शेअर करत तिने याबद्दल माहिती दिली. जुई गडकरीचा आयुर्वेदिक तेलाचा व्यवसाय असून गडकरीज आयुर्वेदिक ऑइल असे या व्यवसायाचे नाव आहे. जुई आणि केतन गडकरी मिळून हा व्यवसाय चालवतात. अलीकडेच जुईने इन्स्टाग्राम पोस्ट शेअर करत तिच्या या छोटेखानी व्यवसायाबद्दल सांगितले. जुईने शेअर केलेल्या स्टोरीमध्ये लिहिले की, आमच्या तेलांना खूप चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर आषाढी एकादशीच्या निमित्ताने गडकरीज आयुर्वेदिक ऑइल्ससाठी वेगळे इन्स्टाग्राम पेज तयार करत आहे. आणि अभिनेत्रीने या पेजचा आयडी शेअर करत पहिला फोटोही पोस्ट केला. तिने चाहत्यांना आवाहन केले की या पेजला फॉलो करा. तिच्या या व्यवसायाअंतर्गत मसाज आणि केसांसाठी 100% नैसर्गिक आयुर्वेदिक तेल बनवले जाते.